खडकपूर्णा धरणातील पाणी शेतकऱ्यांना मिळावं या मागणीसाठी बुलडाण्यातील आरमाळ शिवणी येथील युवा शेतकरी कैलास नागरे यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. चार पानी सुसाईड नोट लिहून त्यांनी हे पाऊल उचलल्याचं समजतंय. यापूर्वी डिसेंबर महिन्यात आरमाळ शिवणी तसेच शेजारील 4 ते 5 गावच्या पाझर तलावात खडकपूर्णा धरणातील पाणी सोडण्यात यावे यासाठी ते उपोषणाला बसले होते. शासनानं आश्वासन दिल्यानंतर त्यांनी उपोषण मागं घेतलं होतं, पण त्यानंतरही त्यांची मागणी शासनानं मान्य केली नसल्यानं त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललंय. दरम्यान क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रविकांत तुपकर यांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया दिलेली आहे. Shivshahi News प्रतिनिधी प्रतीक सोनपसारे, बुलढाणा.
देऊळगाव राजा तालुक्यातल्या शिवनी आरमाळ गावच्या कैलास नागरे नावाच्या शेतकऱ्यांनी काळीज पिळवटून टाकणारी सुसाईड नोट लिहिली आणि स्वतःचं जीवन संपवलं. कैलास नागरे हे शेतकरी आदर्श शेतकरी होते, हे सरकार पुरस्कारप्राप्त शेतकरी होते. त्यांची मागणी काय होती तर डिसेंबर महिन्यामध्ये त्यांनी त्यांच्या गावच्या धरणावर एक उपोषण केलं होतं, तेव्हा आम्ही त्यांना भेट द्यायला आणि पाठिंबा द्यायला गेलो होतो. त्यांचं म्हणणं असं होतं की खडकपूर्णा धरणामध्ये पाण्याचा साठा मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर हे खडकपूर्णाचं पाणी आमच्या 10-15 गावातल्या शेतकऱ्यांना शेती पिकाला जर गेलं तर आम्हाला थोडं बहुत त्या ठिकाणी इन्कम मिळू शकतं आणि आमची अवस्था थोडी सुधारू शकते. आणि धरणाच्या भिंतीवर ज्या काही वनस्पती आहेत त्यासुद्धा काढून टाका अशी मागणी त्या उपोषणामध्ये त्यांची होती. परंतु जिल्हा प्रशासनानं त्यांच्या उपोषणाची फार दखल न घेता थातुरमातूर पद्धतीनं ते उपोषण गुंडाळलं आणि वेळ मारून नेली. कैलास नागरे हे एक आदर्श शेतकरी होते आणि कायम ते शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये बोलत होते. त्यांनी ज्या पद्धतीनं सुसाईड नोटमध्ये सगळं मांडलेलं आहे ही गोष्ट म्हणजे सरकारच्या डोळ्यात अंजन घालायला लावणारी आहे. सरकारवर गुन्हा दाखल झाला पाहिजे कैलास नागरेच्या आत्महत्येप्रकरणी. अशा हजारो लाखो शेतकरी या व्यवस्थेला कंटाळून आत्महत्या करतायत. आज सोयाबीनला भाव नाही आहे, कापसाला भाव नाही आहे. सरकार कर्जमाफी देणार होतं, अजूनपर्यंत कर्जमाफीचं सरकार नाव घेत नाही. 2023 पासून पीक विम्याचे पैसे अजूनपर्यंत आम्हाला मिळालेले नाही आहे. शेतकरी या टोकाला जाऊन विचार का करतो आहे याचा विचार सरकारनं केला पाहिजे. दुर्दैवाने अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सोडून फालतू प्रश्नांवर चर्चा होते आणि ज्या गोष्टींचा आउटपुट काही नाही, पोटापाण्याशी संबंधित विषय नाही, जगण्या मरण्याचे विषय अधिवेशनात चर्चेला जात नाही, शेतकऱ्यांचा तर विषय दूरदूरपर्यंत अधिवेशनात अजेंड्यावर नाही आहे. सरकारला लाज वाटली पाहिजे. सरकारला तातडीनं इथून पुढं कैलास नागरेसारख्या कोणत्याही शेतकऱ्याची आत्महत्या होणार नाही याच्यासाठी काळजी घेतली पाहिजे. मी स्वतः आता कैलास नागरेंच्या घरी भेटायला जातो आहे आणि कैलास नागरेंच्या शिवनी आरमाळ गावातून हा कर्जमाफीचा लढा आम्ही तीव्र करणार आहोत आणि 19 तारखेला सगळे शेतकरी आम्ही मुंबईला आमचं गाऱ्हाणं मांडायला मुंबईच्या दिशेने येणार आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.